बाजार समितीमध्ये आता सध्या शेतकरी माल विक्रीसाठी आणले आहे. कुठली आवक जास्त वाढलेली आहे आणि त्या भाव काय आहे?
सध्या जास्तीत जास्त म्हणजे हरभरा विटूमधची आवक जास्त आहे. शनिवारी 9 तारखेला जवळजवळ 1200-1300 क्विंटलची आवक होती, तरी 7100पासून 7400पर्यंत विटूचे भाव होते. तसेच मेक्सिको जवळजवळ 900 ते 1000 क्विंटलची आवक होती, 9700 तर 10,600पर्यंतचे भाव होते. तसेच दादर ही 2200पासून तर 3200-3300पर्यंत आहे. गहू ही 400 ते 500 क्विंटलची आवक होती शनिवारी, 2271 तर 2471 81पर्यंत गेलेले आहे उच्यामध्ये. तरी सध्या हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात आहे आणि सकाळी 11 वाजता वेळेवर लिलाव सुरू होतात, 2 वाजेपर्यंत चालू असतात. तसेच दुपारून शेतकऱ्यांच्या सोयीसाठी 4 वाजता लिलाव सुरू होतात व आवक असेपर्यंत लिलाव चालतात.
अजून येणाऱ्या काळामध्ये आवक वाढेल का आप्पा गव्हाची वगैरे?
हो, येणाऱ्या काळात हरभरा, गहू, दादर याची आवक मोठ्या प्रमाणात वाढेल. तरी शेतकऱ्यांची चोपडा बाजार समितीला चांगले भाव असल्यामुळे चोपडा बाजार समितीला पसंती आहे आणि आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
पसंत.
तसेच शेतकऱ्यांच्या म्हणजे सोयीसाठी बाजार समितीने शेतकरी निवास सुरू केलेले आहे. त्याचाही लाभ जवळजवळ सर्व शेतकरी बंधू घेत असतात. थंड पाण्याची सोय वगैरे सर्व पेमेंट वगैरे वेळेवर मिळतं, त्यामुळे बाजार समिती चोपडा पसंती शेतकऱ्यांची.
शेतकऱ्यांची कुठलीही गैरसोय होत नाही?
नाही, शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होत नाही. वेळेवर लिलाव सुरू होतात दोन्ही सत्राचे.
हो.